हा.
देवाच्या समोर त्यांनी सांगावं तो नेमका कोण आहे.
हा.
हा म्हणून म्हणतो की हा मनुष्य बदमाश आहे, हा मनुष्य बनावट आहे, हा लबाड आहे, हा लबाड लांडगा ढोंग करते. आमदार आहे या ठिकाणचा, त्याच्या विरुद्ध प्रचंड असंतोषाची लाट आहे.
हा. हा.
माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती आहे आणि दिलेल्या उमेदवाराचं स्वागत करण्यात येत आहे.
हा. हा.
त्याच्यामुळे ही निवडणूक एकतर्फी झालेली आहे आणि ही जी निवडणूक आहे ती आता निवडणूक राहिली नसून ती जनतेने हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे.
हा. बर, पण साहेब कुठेतरी मैदानात तुम्हाला असं वाटत नाही का ही निवडणूक जड जाते? कारण तिकडे भल्लाडे नेते, इकडे नेते नाहीत.
ही निवडणूकच होत नाहीये.
हा.
ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली असल्यामुळं ही निवडणूक संपूर्णपणानं एकतर्फी आहे.
हा. हा. हा.
आता जे काही बलाढ्य वगैरे जे धनदांडगे, लबाड लांडगे, धनदांडगे, अलिबाबा 40 चोर, हे जे लोक आहेत ना, हे सगळे आता घाबरलेले आहेत.
हा. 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 हा.
त्यांना आपल्या माध्यमातून मी सांगेल की त्यांनी फक्त आपलं डिपॉझिट कसं वाचेल एवढंच बघावं, बाकी निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे.
हा. बर, आता एकंदरीत मला सांगा, आता मशाल तर आहे, पण लाडक्या बहिणीचा काय वाटतंय बाबा, फायदा होतोय का? लाडकी बहीण आहे, पण दाजीचं कुठेतरी कंबरडं मोडतंय का महागाईमुळं?
दाजीचं पूर्णतः कंबरडं मोडलेलं आहे, त्याच्यामुळे सगळे दाजी आणि त्यांच्या बरोबरच्या आमच्या बहिणी बरोबर सगळे एकजात आता यांच्या विरुद्ध भेटलेले आहेत.
हा. हा. हा.
त्याच्यामुळं आपल्याला काही अडचण नाहीये. आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी असं सांगितलेलं आहे की आता जी लाडकी बहिणीची 1,500 आहेत ते आम्ही 3,000 करणार आहोत.
हा. हा.
आणि शेतकऱ्याचं जे कर्ज आहे जे यांनी माफ केलं नाही, मागे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये शेतकऱ्याचं 2 लाखाचं कर्ज माफ केलं होतं.
जराशी मागं मागं जरा.
नाही, पण तुम्हाला वाटतं का 1,500 घर चालू शकतो एखाद्या महिन्यात?
1,500 अजिबात घर चालू शकत नाही.
हा.
हे मतदारांना दिलेलं आमिष आहे, ते गाजर दाखवलेलं आहे, परंतु ते ओरिजिनल नाहीये.
हा. हा.
फक्त निवडणुकीच्या तोंडावरती मतदारांना दिलेलं ते आमिष होतं आणि ते सगळं जनतेला कळून चुकलेलं आहे.
हा. बर, आता मला सांगा, 3 टर्म आमदार राहिलेले संजय दादा साहेब असेल, काय वाटतंय बरं मतदारसंघात फिरताय, काय अनुभव येतोय? आता मला तर अनुभव आलाय, मी सुद्धा फिरलेलो आहे, रस्ता सोडून नाल्यांनी यावं लागतंय, काय नेमकं काय म्हणजे तुमचं काय अजिंक्य आहे बाबा?
अगदी बरोबर तसंच आहे.
हा.
रस्त्याला जाताना सगळे रस्ता नाही आणि खड्डेच जास्त आहेत, अनकुचीदार दगड आहेत, मोटारसायकली ज्या काही 4 फोर व्हीलर जातात त्या त्या गावाला जाताना पंक्चर होतात, तेच बसतायत.
हा. हा.
हा याचा विकास आहे.
हा.
गेल्या 15 वर्ष यांची पात्रता नव्हती.
हा.
मनुष्य गद्दार आहे, ढोंगी आहे, बनावट पण आहे.
हा.
त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं सगळ्यांच्या समोर की तो ओबीसी आहे का अनुसूचित जातीचा आहे.
हा. हा.
देवाच्या समोर त्यांनी सांगावं तो नेमका कोण आहे.
हा.
हा म्हणून म्हणतो की हा मनुष्य बदमाश आहे, हा मनुष्य बनावट आहे, हा लबाड आहे, हा लबाड लांडगा ढोंग करते. बरोबर.
नक्कीच, पण साहेब एकीकडे असे आरोप केले जातात की तुम्ही बाहेरचं पार्सल आहे, बाहेरचं पार्सल बाहेर पाठवून जाणार, नेमकं हे आरोप का केले जातात असे?
बाहेरचं कुठलं पार्सल मला तेच कळत नाही.
हा.
माननीय जे भारताचे पंतप्रधान आहेत ते कुठले आहेत?
हा.
गुजरातले.
हा.
ते निवडणूक कुठून जिंकतात?
ही पण.
वाराणसीमधून जिंकतात, बरोबर आहे.
हा.
राहुल गांधी कुठून कुठून जिंकले?
आपले.
वायनाड.
वयनाडमधून जिंकले. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, कोणी कुठून लढतो, राहिला प्रश्न माझा, तर मी ताडशिवनी या गावचा राहणारा आहे, जे आज सिंदखेडराजा तालुक्यामध्ये आहे. पूर्वी ते माझं गाव मेहकर तालुक्याचाच भाग होता आणि माझे सगळेच्या सगळे नातेवाईक 40 ते 45 हजार, किती, 40 ते 45 हजार नातेवाईक माझे मेहकरमध्ये आहेत. दुसरं, एखादा जो शिकलेला मुलगा आहे, मी निंदन खुरपण करून रोजमजुरी करून शिकलो. माझ्या आई वडिलांनी बाबासाहेबांच्या पुण्याईने मी शिकलो. नंतर मंत्रालयात अधिकारी झालो, पण अधिकारी अनेक पदं भूषवली, अनेक कामं केली, पण माझं मन तिथं रमलं नाही. मी वारंवार गावाकडे येत राहिलो, धुऱ्या बंधुऱ्यावर जात राहिलो, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवत राहिलो, शेतकऱ्यांना दुधाळ जनावरांच्या दुधाळ गायी दिल्या, दुधाचं पूरक उत्पन्नाची साधनं <clears throat> available करून दिले शेतकऱ्यांसाठी.